माण तालुक्यातील आंधळी धरणावर कैलासवासी लक्ष्मणरावजी इनामदार जिहे कटापूर योजनेच्या पाण्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आलं. दुष्काळी भागाच्या पाणीपुरवठा योजना पूर्ण करण्यासाठी निधीची कमतरता पडू देणार नसल्याची ठाम ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी उपस्थित जनतेला दिलं. तर जनतेचा लोकप्रतिनिधी कसा असावा असं जर मला कुणी विचारलं तर मी खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि आमदार जयकुमार गोरे यांचा प्रथम उल्लेख करेन, असंही मंत्री फडणवीस यावेळी म्हटलंय. सातारा जिल्ह्यात तारळी, धोम, बलकवडी, टेंभू, म्हैसाळ, नीरा देवधर या प्रकल्पांवरील दुष्काळी भागाला वरदान ठरणाऱ्या सर्व योजना मोठ्या प्रमाणावर गतीने पूर्ण करण्यात येतील. गेल्या 1.5 वर्षाच्या कालखंडात 121 कामांना मंजुरी दिली आहे. यातून महाराष्ट्रातील 15 लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. दुष्काळी भागाच्या पाणीपुरवठा योजना पूर्ण करण्यासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील आंधळी धरणावरील गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मणरावजी इनामदार जिहे कटापूर योजनेचे जलपूजन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. यावेळी आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आमदार महेश शिंदे, भाजप जिल्हा अध्यक्ष धैर्यशील कदम आदींसह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच माण खटावमधील ग्रामस्थ, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra News, Satara.
माझ्या मान खटावच्या शेतकरी बांधवांसाठी आणि ज्या बांधवांनी, ज्या माता भगिनींनी माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलावर विश्वास टाकला. साहेब, माझी पार्श्वभूमी कुठल्या संस्थानिकाच्या कुटुंबातली नाही आहे. माझे वडील एक किराणा दुकानदार आणि एक छोटे शेतकरी. कुठलीही पार्श्वभूमी नसताना मी माझ्या मान खटावच्या जनतेला, या माता भगिनींना एक स्वप्न दाखवलं की मला माझ्या मान खटावच्या मातीतनं कॅनालचं पाणी वाहताना बघायचं आहे. मला माझ्या मान खटावच्या मातीमध्ये ऊसाची शेती झालेली बघायची आहे. मला माझ्या मान खटावच्या मातीमध्ये कारखान्याचं धुराडं पेटलेलं बघायचं आहे. मला माझ्या मान खटावच्या मातीचा दुष्काळी माती म्हणून लागलेला कलंक पुसायचा आहे. साहेब, ह्या चार ओळीचा संकल्प घेऊन ही माणदेशी जनतेच्या समोर हा जयकुमार गोरे गेला आणि ह्या जनतेनं माझ्यावर विश्वास टाकला आणि त्या जनतेच्या विश्वासाला पात्र होत असताना साहेब, माझ्या एवढा आनंदी माणूस या पृथ्वी तलाव दुसरा कोणी असू शकत नाही. का मी माझ्या जनतेचं दिलेलं आश्वासन, मी जनतेला दिलेला शब्द, तो शब्द आज साहेब शब्दाच्या पूर्ततेच्या दिशेने चाललोय. मी पूर्ण झालं.
आम्ही गेल्या 1.5 वर्षामध्ये 121 सिंचन प्रकल्पांना त्या ठिकाणी फेर प्रशासकीय मान्यता दिलेली आहे, ज्याच्यातनं 15 लाख हेक्टर जमीन ही पाण्याखाली येईल. हा एक रेकॉर्ड सिंचन विभागाने या ठिकाणी तयार केला आहे. आणि मला आनंद वाटतो की या ठिकाणी उरमोडी असेल, जे कटापूर असेल, टेंभू असेल, म्हैसाळ असेल, ज्या योजनांनी संपूर्ण दुष्काळी भाग, साताऱ्याचा असो, सांगलीचा असो, सोलापूरचा असो, सगळा दुष्काळी भाग हा दुष्काळ मुक्त होणार आहे. या सगळ्या योजना करण्याची संधी ईश्वराने मला दिली, या दुष्काळी भागाची सेवा करण्याची संधी दिली आणि ही संधी त्या ठिकाणी सोन्यामध्ये परिवर्तित करण्याचं काम आम्ही केलं. आमच्या या सगळ्या सहकाऱ्यांमुळे, त्यांच्या मदतीमुळे, त्यांच्या पाठपुराव्यामुळे येत्या काळामध्ये हे मोठं परिवर्तन होणार आहे. निश्चितपणे सांगतो, लोकप्रतिनिधी कसे असावेत असं जर मला कोणी विचारलं तर मी जयकुमार भाऊंचा उल्लेख करेन आणि आमच्या खासदार निंबाळकर साहेबांचा उल्लेख करेन. वर्षा.